दोन वाजून पन्नास मिनटं झालेत आणि कोकण कन्या खेडला येते साधारण तीन वाजता. चला सर्वजण उठले आहेत आता आणि अवनी पण उठले. आणि कोणाकडे आलेस आहे का?
तर पोहे झालेले आहेत आणि अंगणात आणलेले आहेत, गरम गरम खायला तयार पोहे.
हम्म. हो. नमस्कार मंडळी, शुभरात्री. रात्रीचे ॲक्च्युली नऊ वाजलेत आणि आज मी चाललेलो आहे गावी. लास्ट ट्रिपमध्ये तुम्ही बघितलं असेल तर आपण घराची अरेंजमेंट करून आलो आहे आणि आता जाऊन एक दहा पंधरा दिवस मी गावी असणार आहे. घराचं काम चालू करायचं आहे. एकदा काम पूर्ण चालू झालं की मग मुंबई आणि मग काय सॅटर्डे संडे गाव असं काहीतरी करावं लागणार आहे. तर गावी कालच मयुरी, अवनी, माझी मोठी बहीण, छोटी बहीण अशा सर्वजणं, भाचा सगळेजणं गेलेले आहेत गावाला. म्हणजे घर तोडायच्या अगोदर असं एक सगळ्यांचं होतं की बाबा दोन दिवस तरी आपण राहूया. आज ऑफिसचे कामं होती, एक दोन मीटिंग्स होते, त्यामुळे मला काही जाता आलं नाही, पण म्हटलं जावं. तर काल म्हणजे आज सकाळी ते लोकं पोचलेत आणि आज मी रात्री निघालो आहे. वसईवरून ओखा गाडी आहे, ती पकडायची आपल्याला आणि मग गावाला पोचायचं आहे. तर आज दिनेश आणि संदेश पण येणार आहेत, पण ते दादरवरून पकडणार गाडी, तर मला कदाचित संगमेश्वरलाच भेटतील. तर असं मस्त थंडीतला आजचा प्रवास असणार आहे आणि बघूया गर्दी कशी आहे काय आहे, कारण ओखा गाडीला बऱ्यापैकी गर्दी असतेच. तर चला मंडळी, इथून नालासोपारा, वसई, थेट संगमेश्वर. आता ही ओखा गाडी इथून वसईवरून भिवंडी, पनवेल, माणगाव आणि रत्नागिरीला थांबते. बघूया नशीब चांगलं असेल तर चिपळूण खेडला थांबली पाहिजे, नाहीतर मग तुतारी गाडी पकडून आपल्याला पुढे जायला लागेल. बघूया कसं होतंय. चला मंडळी, वेळेच्या अगोदर आपण एक पंधरा मिनटं अगोदर पोहोचलोय. सव्वा झाला, साडे दहा वाजताची ओखा एर्नाकुलम गाडी असते. आज बऱ्यापैकी गर्दी आहे. जनरलला भेटताय की नाही माहिती नाही, नाहीतर मग काय रिझर्वेशनमध्ये जावं लागेल. दहा वाजून चाळीस मिनटं झालेत, गाडी आले आहे पण भयंकर गर्दी आहे. उलट्या बाजूला बघा किती जण गेलेत चढायला. लाईव्ह लाईव्ह ट्रेनमध्ये चढणार ते. कायला खाली आहे गाडी. रात्रीचे अकरा वाजलेत, बसायला भेटले वरती, गर्दी आहे बऱ्यापैकी.
तर मंडळी, ओखा एर्नाकुलम गाडी लकीली खेडला क्रॉसिंगला थांबले. तर आता मी खेडला उतरलो आहे, कारण पुढे परत क्रॉसिंगला कुठे थांबेल ती काय माहिती नाही. तर आता खेडला उतरल्यानंतर पाठवून येणारी कोकण कन्या आपल्याला मिळेल. तर कोकण कन्याची वाट बघूया आणि त्याने मग संगमेश्वर गाठता येईल आपल्याला. दिनेश पण कोकण कन्यामध्ये आहे, तर तो पण मग संगमेश्वरलाच भेटेल आपल्याला. दोन वाजून पन्नास मिनटं झालेत आणि कोकण कन्या खेडला येते साधारण तीन वाजता. तर बघूया कधी येते. लक असेल ना तर सगळ्या गोष्टी बरोबर जुळून येतात. एकदा या गाडीला असं झालेलं, ही गाडी संगमेश्वरला पण क्रॉसिंगला थांबली होती. Kokankanya Express जी की मडगाववरून येते आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाते, ती आता इथे एक नंबर प्लॅटफॉर्मला येते. आपली कधी येणार आहे काय माहिती. कोकण कन्याच आपल्याला हवी, पण ही कोकण कन्या मुंबईला जाणारी आहे, आपल्याला हवी मडगावला जाणारी. मडगाववरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे मुंबईच्या दिशेने जाणारी जी Kokankanya Express आहे ती आत्ता खेडला प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर आलेली आहे आणि इकडे दोन नंबरला जी ओखा आहे ती आता निघेल. क्रॉसिंगसाठी ॲक्च्युली ओखा थांबलेली नाही, तर ओखाचा स्टॉप नाही आहे खेड. ओखा पनवेलनंतर मानगाव आणि थेट मग रत्नागिरीला थांबते आणि तिथून मग डायरेक्ट कणकवलीला. तर ही गाडी तर निघाली मुंबईला. मुंबईतून निघणारी जी कोकण कन्या आहे ती पण साधारण तीनच्या आसपासच आहे टायमिंग तिचं खेडचं. तर ती पण आता येईलच लागोपाठ लगेच. ही गाडी साधारण संगमेश्वरला साडे अकरा वाजता आहे रात्री, पण या गाडीने जास्त मी प्रवास करत नाही कारण खूप गर्दी असते, त्यामुळे रात्रीचं शक्यतो येताना मी बसनेच येतो मुंबईला. ऑनलाईन मंडळी दाखवत आहेत रेल यात्रीवरती तीन वाजून चार मिनिटांनी येणारी ही आपली जी Kokankanya Express आहे ती थर्टी थ्री मिनिट्स उशीर आहे, त्यामुळं ती तीन सदतीस म्हणजे पावणे चारपर्यंत खेडला येईल. म्हणजे आता वाजले तीन वाजून सहा मिनटं, आपल्याकडे पुरेसा अर्धा तास आहे अजून. अर्धा तास निवांत बसूया. थंडी भरपूर आहे, जॅकेट वगैरे आहे ते एवढं काही वाटत नाही, पण थंडी कडाक्याची आहे गावाकडे. गावाकडे येतं आहे आता ना, तर स्वेटर जॅकेट काहीतरी घालून या, <laughs> नाहीतर मग कठीण आहे. आता ॲक्च्युली ट्रेनमधून उतरलो, ट्रेनमध्ये कसं आहे सगळी माणसं भरपूर असतात, त्यामुळे ते गरमी गरमी वाटते, त्यामुळे मला आता पटकन एवढी थंडी जाणवत नाही. पण एक आता अर्धा तास म्हटलं तर मग कोळंबी होणार आहे. <laughs> असं मंडळी, वेट करण्याशिवाय काय आता पर्याय नाही आहे, थांबूया. चार वाजून पाच मिनटं झालेत, बरोबर एक तास उशिरा गाडी आहे. येवाला मी कधीच संगमेश्वरला पोचलो असतो, पण होतं कसं, ती ओखा कुठे क्रॉसिंगला नंतर लागेल कुठे नाही ते माहितीच नसतं ना, म्हणूनसाठी म्हटलं कोकण कन्याला थांबूया. एकदम पॅक आहे गाडी. पुढचे दोन डबे जनरल असतात आणि पाठी दोन डबे आहेत ते जनरल असतात या गाडीला. इथे उतरले पाहिजेत थोडेफार. ओखाने पण आलेले सगळे आता चढणार या गाडीमध्ये. बरीच गर्दी आहे हो गाडीला या.
हो, गर्दी काय.
तर
येताय कुठं गाडी?
सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आपण फायनली पोहोचलो आहे संगमेश्वरला. गाडी बरीच उशीर आहे, एक एक सव्वा तास उशीर आहे आणि गर्दी पण आज भरपूरच होती जरा. तर दिनेश आता कुठे नेमकं काय माहिती नाही, फोन करायला लागेल. गाडी निघाली, जास्त नाही, एक दोन चार मिनटंच थांबते फक्त. चला मंडळी, संगमेश्वरला पोहोचलेला आहे. हे जरा एअरपोर्टचा फिलिंग घ्या. आणि इकडे कृष्णादा हाय, चहा वगैरे झाले तशी मगाशी आमची.
हॅलो, गुड मॉर्निंग.
निघूया चुपचाप घरी. मस्त थंडी आहे रे गावाला, जबराट एकदम.
होय.
ट्रेनमध्ये वाटत नाही, आतमध्ये माणसं भरपूर ना.
हा, त्याच्यामुळे ट्रेनमध्ये नाही वाटत.
हां हो, बाहेर पडल्यावर गारगार वाटतंय. सकाळचे मंडळी साडेसहा वाजलेत, काळोख आहे अजून बऱ्यापैकी. कोणी उठले नसतील. अवनी ताई वगैरे सगळी आहेत त्यांच्याशी आता. हां ओके, हो आला आलाय बघ. चला, काळोख आहे भरपूर. अवनी मयुरी ताई वगैरे सगळे झोपले असतील, नंतरच भेटू. चला, सर्वजण उठले आहेत आता आणि अवनी पण उठले. अवनी कोणाकडे आलेस? आहे का कोणाकडे आले? कोणाकडे आले? आई ना? आई कुठे आहे? तिकडे आहे. आई कर हॅलो, हॅलो कर, हॅलो बोल. नाही बोल, कसे आहात? कोण आहे? पान आहे. हम्म, मस्त पान आहे.
तिला दोन माप घे.
लय बोलते पोहे पोहे म्हणून तिला डबल मार.
तर इकडे आता सर्वजण बसलेत निवांतमध्ये. ताई काहीतरी काय बनवते, कांदे पोहे
हम्म, पोहे बनवते.
पोहे बनवते नाश्त्याला. पोहे खायचे आहेत आपल्यालाच मस्त. अवनी काय करते? अभ्यास करते उठल्या उठल्या लगेच. काय काढलं? हां, ए आहे बी काढ मा. हां,
काय
काय कोण आहे रे? हां, कोण आहे?
हे काय
काय आहे मला काय माहिती.
हे
जय श्रीराम आहे. जय श्रीराम. हम्म.
हे काय
काय आहे? गणपती बाप्पा. हां हां, कोण आहे?
हे काय
काका आहे.
काय दोन
मामा.
कुठे मामा कुठे करते हे मामा तो तो दिसला मामा.
हम्म हम्म दिसलं. झाली तयारी झाली?
हो, टोप गरम करायला ठेवला आहे.
होय ना.
विस्तो चालू केले, पोहे धुवून घेतले, राई घेतले, जिरं घेतलंय आणि हळद घेतले आणि कढीपत्ता तोडून आणलाय झाडाचा.
हम्म. अच्छा. हम्म हम्म.
गावी आल्यावर कढीपत्ता झाडावरून तोडायला मला तर खूप आवडतं.
मिरची पण झाडावरचीच.
आणि मिरच्या पण झाडावरच्या आणलेल्या आहेत, चार मिरच्या आणलेल्या आहेत छोट्या छोट्या.
अच्छा.
आणि एक कांदा कापून घेतला आहे.
ओके, आले आले एकदम झटपट नाश्ता.
पोह्याची तयारी. हो, झटपट नाश्ता. टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यात तेल टाकते. पोहे कसे एक पाच मिनिटाचं काम, एकदम झटपट.
आणि जास्त लोक असले की कसं नाश्त्यासाठी मस्त एकदम ऑप्शन.
हो, आता आलो काल तेव्हा आईने भाकरी केलेली, आज आईला म्हटलं आम्ही पोहे बनवतो.
अच्छा.
आई पण रोज करून करून कंटाळते ना, मग काहीतरी वेगळं तिला थोडंसं.
हम्म
टोप गरम झालेला तर आता ह्याच्यात आहे ना तेल टाकलंय आणि राई टाकते.
हम्म
बघा टोप गरम झाला म्हणून राई कशी मस्त अशी फुलल्या जाते बघा, राई छान अशी.
हम्म.
थोडंसं जिरं टाकते, एक अर्धा चम्मच चम्मच टाकलेलं आहे. राई जिरं मस्त फुलल्या गेलंय तर ना मिरच्या टाकते, कढीपत्ता टाकते. बघा कढीपत्त्याचा एकदम मस्त असा स्मेल आलेला आहे.
हो, तडतडलाय मस्त एकदम.
हा, आणि तडतडला पण छान. तर कांदा टाकते, एक चम्मचभर मीठ टाकते. बारीक मीठच आहे, जाडं मीठ टाकत नाही, मला अंदाज येत नाही म्हणून बारीक मीठ टाकते. तर गावाला कसं सहजासहज बारीक मीठ नसतं, जाडं मीठच असतं.
पोहे बनवताना कधी पण पोहे बनवताना फोडणीवर साखर टाकायची, म्हणजे खूप छान अशी चव येते. ही बघा, एक चम्मचभर साखर टाकते,
अच्छा. हम्म.
चम्मचभर हळद पावडर टाकते. छोटा चम्मच आहे म्हणजे पाव चम्मच समजा. मस्त मिक्स करून घेते. कांदा मस्त असा भाजला गेलाय कांदा, फोडणी कशी एकदम भारी झाली. तर पोहे टाकते आणि व्यवस्थित असं ढवलून घेते. इस्तो कशी अशी जरा स्लोच आहे, जास्त फास्ट नाही ठेवले, नाहीतर कसं पोहे करपण्याची शक्यता असते ना.
हो. हम्म.
व्यवस्थित असे ढवलून घ्यायची. पाच मिनिटात पोहे खायला तयार. पोहे झाले आपले तयार.
हम्म. पोहायला काय वेळ नाही लागत जास्त, पटापट होतं.
हो, एक पाच दहा मिनिटाचं काम, मस्त पोहे खायला तयार झाले. तर पोहे झालेले आहेत आणि अंगणात आणलेले आहेत, गरम गरम खायला तयार पोहे.
हम्म. हो. हे घ्या, कोणा भूक असं लागले.
त्यात आहे ना बटाटा शेंगदाणे काही टाकलेले नाहीयेत, कारण प्लेन पोहे एकदम झटपट बनवलेले आहेत आणि मस्त असे झालेले आहेत.
हम्म.
गरमागरम असे खाऊन घ्या आता.
या पोहे खायला या. चला मंडळी, मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. ताईने खास कांदे पोहे केले आणि ॲक्च्युली या घराच्या खूप आठवणी आहेत बहिणींच्या, माझ्या, सर्वांच्या. तर घर तोडायच्या अगोदर बहिणी म्हणाल्या की गावाला जाऊन जरा दोन तीन दिवस का होईना राहूया एकत्र, जे काय आनंदाचे क्षण आहेत, एन्जॉय, मस्ती, मजा सर्व करूया. जेवण खावण एकत्र होईल, सर्व गप्पा गोष्टी होतील, त्या कारणाने सर्वजण एकत्र आलो आहोत. ॲक्च्युली बहिणी आणि मयुरी वगैरे काल आले आणि ऑफिसची थोडी कामं होती, त्यासाठी मी मग आज आलो आहे सकाळी. तर झोप वगैरे काय झाली नाही एवढी, <laughs> कारण ट्रेनमध्ये गर्दी होती. ॲक्च्युली Okha गाडी होती ना, तिला गर्दी कमी होती, पण खेडला उतरून जेव्हा Kokankanya पकडली तुफान गर्दी, म्हणजे उभा राहूनच आलो. मग दरवाजाच्या इथेच उभा होतो, तो संगमेश्वरपर्यंत तसाच होतो. <laughs> असं म्हणजे गावाकडे आलो आहे आणि आता साधारण मला वाटतं दहा पंधरा दिवस किंवा जे काय दिवस लागतील, म्हणजे जो पाया असतो घराचा तो पाया होईपर्यंत तरी मी गावी राहणार आहे आणि त्याच्यानंतर मग येऊन जाऊन येऊन जाऊन चालू असेल काम. त्यामुळं आता एक दोन दिवसामध्ये मयुरी, अवनी, बहिणी वगैरे सगळ्या भाच्या आल्या तर सगळे निघून जातील. ॲक्च्युली मयुरी अवनीला इथे ठेवू शकलो असतो, पण आम्ही जे आता अरेंजमेंट केले रूमची, ॲक्च्युली मामीच्या वरच्या रूममध्ये आम्ही राहतो आहे वनगेवाडीमध्ये, म्हणजे आमच्याच गावी. तर तिकडे सामान ठेवलं तर मग जास्त जागा नाही आहे आणि मग सामान आणि सगळं अडगळीची जागा होणार ती, त्यामुळं अवनीला आम्ही इथं ठेवत नाही आहे. तर म्हटलं तू मुंबईला जा आणि ऑफिसची कामं असल्यामुळे माझं काय इथे कंटिन्युअसली मी राहू शकत नाही आहे, येऊन जाऊन असणार आहे. त्यामुळं मग तिकडे पण जेवणाची वगैरे व्यवस्था बघायला लागते, कारण बऱ्यापैकी जेवण बनवतो मी, पण अजून पण चपाती भाकरी काय येत नाही. <laughs> त्यामुळं मग गणितं गणतात, बाकी सगळं काय चिकन मच्छी भात वगैरे आपल्याला जमतो. असो, चला मंडळी, आलेलो आहे आता गावी. गावची कामं असणार आहेत, त्याच्यामधून जे जे काही अपडेट्स देता येतील ते तुम्हाला नक्की देणार आहे. आता आपण गावी आलेलो तेव्हा मी जे काय अपडेट्स दिले तुम्हाला त्याच्यावरचं जे प्रेम आणि आपुलकी बघून खरंच खूप छान वाटलं मंडळी. एखादी गोष्ट आपण करतो तेव्हा सर्वांचा सपोर्ट, सर्वांचं प्रेम असणं गरजेचं आहे. बाकी सर्व तुम्हालाच करायचं आहे, पण पाठून जो पाठिंबा असतो ना त्यातून तुम्हाला जे बळ मिळतं ते काही वेगळं असतं. असंच राहू दे मंडळी, कारण तुमच्या प्रेमामुळेच आणि सपोर्टमुळेच सर्व गोष्टी शक्य होतात. घरच्यांचा तर आधार नेहमी असतोच, पण हे जी माझी काही यूट्यूब फॅमिली आहे त्याचा आधार तर मला थोडं प्लस करून जातो. असो, चला मंडळी, गावी आलेलो आहे तर गावच्या व्हिडिओज येतील, गावच्या कामाचे अपडेट्स येतील आणि जसं जसं काय काय नवीन नवीन गोष्टी दाखवतील ते दाखवत राहीनच. पण आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.